माझ्या गोड चिमुकल्यांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? चला तर मग आज आपण आपल्या बालभारतीच्या पुस्तकातील पाठ क्रमांक 2 चित्र गप्पा बघणार आहोत. तुम्हा सर्वांना पान नंबर 2 आणि 3 वरती एक खूप सुंदर चित्र दिलेले आहे. त्या चित्राचे तुम्हाला निरीक्षण करायचे आहे आणि त्यानंतर मी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. निरीक्षणाची सुरुवात आपण घरापासून करूया. बघा बरं एकदा घराकडे, किती छान कौलारू घर आहे. घरात तुम्हाला कोणकोणत्या वस्तू दिसत आहेत सांगा बरं. अगदी बरोबर, घरात घड्याळ, टेबलवर ठेवलेली फुलदाणी, घराचे तोरण, घराबाहेर लटकवलेला लसूण आणि दुसरीकडे स्वयंपाकघराची खिडकी दिसत आहे. आता आपण घराच्या आजूबाजूचा परिसर बघूया. बघा बरं, घराच्या समोर आजीबाई काय करत आहेत? हो, अगदी बरोबर, त्या आजीबाई तुळशीला नमस्कार करत आहेत. तुळशीचे वृंदावन खूप छान आहे. वृंदावनाच्या आजूबाजूला रांगोळी काढलेली आहे. चला आता पुढच्या चित्राकडे वळूया. तुळशी वृंदावनाच्या शेजारी किती आजोबा बसलेले आहेत? अगदी बरोबर, 3 आजोबा बसलेले आहेत. ते चहा पित आहेत. एका आजोबांनी पगडी घातलेली आहे. आजोबांच्या पाठीमागे ओट्याजवळ काय दिसते बरं? बरोबर, सायकल. आजोबांच्या पुढे तुम्हाला काही पक्षी दिसत आहेत का? कोणकोणते पक्षी आहेत बरं? अगदी बरोबर, एक कोंबडा, कोंबडी व त्यांची पिल्ले आणि काही चिमण्या. कोंबड्यांची पिल्ले दाणे खात आहे, काही चिमण्या पाणी पित आहे आणि काही चिमण्या दाणे टिपत आहे. त्यांच्याच शेजारी तुम्हाला तुमच्यासारखेच गोड चिमुकले दिसलेत का? ते कोणता खेळ खेळत आहेत? खूप छान, ते दोघं गोट्यांसोबत खेळत आहेत. दुसरीकडे ओट्यावर एक आई बसलेली दिसली का तुम्हाला? ती काय करते सांगा बरं? बरोबर, ती आपल्या मुलीची वेणी घालत आहे. मुलीच्या समोर आरसा आणि कंगवा ठेवलेला आहे. त्यांच्यासमोर एक मणिमाऊ दूध पित आहे. आईच्या पाठीमागे ओट्यावर काय ठेवलेले आहे? बरोबर, गवताचा गठ्ठा ठेवलेला आहे. त्याच्याच पुढे एक स्त्री झाडांना पाणी देत आहे. दिसते ना तुम्हाला? समोर छानशी बाग आहे. बागेमध्ये वेगवेगळी झाडे आहेत. बघा बरं, कशा कशाची झाडे आहेत? टोमॅटोची, मिरचीची, वांग्याची आणि फुलांची. जशी आपल्या शाळेत परसबाग असते ना, तशीच परसबाग त्यांच्या अंगणात आहे. बागेच्या शेजारी एक गाय आणि तिचे पिल्लू आहे. गाय काय करत आहे सांगा बरं? बरोबर, गाय चारा खात आहे. इकडे या गायीचा मालक गायीच्या वासराचे लाड करत आहे. त्यांच्यासमोर पाण्याने भरलेली बादली ठेवलेली आहे आणि गायीच्या मागे बकरीचे पिल्लू उभे आहे. त्याच्यासमोर एका टोपलीत हिरवा गार चारा आहे. चित्राच्या कोपऱ्यात एक ट्रॅक्टर उभे असलेले दिसले का?
ट्रॅक्टरवरती एक व्यक्ती बसलेला आहे आणि तो खाली उभा असलेल्या व्यक्तीशी बोलत आहे. त्याच्याच मागे छान गवताची झोपडी आहे. आता मला सांगा, हे घर कुठे असेल? बरोबर, हे घर एका शेतामध्ये आहे. शेतात कोणतं पीक आहे सांगा बरं? शेतात केळी लावलेली आहे आणि पूर्ण घराच्या आजूबाजूला लाकडाचं कुंपण देखील केलेले आहे. आवडले का तुम्हाला चित्र? नक्कीच आवडले असणार. आता मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार, त्याचे उत्तर तुम्ही सर्व देणार का?
चला तर मग, पहिला प्रश्न आहे, या कुटुंबात कोण कोण आहे? अगदी बरोबर. आजी, आजोबा, आई, बाबा, काका, काकू आणि छोटी मुले. पुढचा प्रश्न आहे, कुटुंबातील व्यक्ती कोणकोणती कामे करत आहेत? खूप छान. आजोबा चहा पित आहेत. आजी तुळशीला नमस्कार करत आहे. आई वेणी घालत आहे. काकू झाडांना पाणी देत आहे. काका गाईला आणि वासराला खाऊ घालत आहे. बाबा ट्रॅक्टर चालवत आहेत आणि मुले खेळत आहेत. पुढचा प्रश्न आहे, तुम्हाला या चित्रातील काय आवडले?
याचे उत्तर तुम्हाला स्वतः द्यायचे आहे.
असेच छान छान व्हिडिओज बघण्यासाठी लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची अपडेट तुम्हाला मिळेल. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.